एवढे डाव टाकून सुद्धा आपला देवाभाऊ अयशस्वी का झाला? एवढी पब्लिक मनोज जरांगेच्या मागं असताना सुद्धा मनोज जरांगेंना मुंबईत येण्यापासून देवाभाऊ का रोखू नाही शकला? जे एकनाथ शिंदेंना जमलं ते आपल्या देवाभाऊला का जमलं नाही? इतके मोठे मोठे डाव आखले, पण प्रत्येक डावाला मनोजदादा जरांगे पाटलांनी हाणून पाडलं. आता ते कसं पाडलं मी तुम्हाला सांगतो बरं का. पहिल्यांदा काय केलं, एस आय टी स्थापन केली. एस आय टीमध्ये भरपूर काही शोध लावण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा सगळ्यांनाच कळलं की हा चार पत्र्यात राहणारा माणूस आहे, याच्याकडे काहीच नाही आहे, खिसे जर उघडले ना तर काहीच मिळणार नाही, एक रुपया पण नाही, तो डाव फेल गेला. दुसऱ्या गोष्टी अजून एक डाव टाकायला सुरुवात केली, मोठी मोठी डावं टाकले, तरी सुद्धा मराठे का नाही अडकले देवाभाऊच्या जाळ्यामध्ये माहिती का? कारण नेतृत्व खंबीर होतं, नेतृत्व इमानदार होतं आणि हे नेतृत्व विकल्या जाणारं नव्हतं. म्हणून मराठे लढाई जिंकले, देवाभाऊ हारले आणि देवाभाऊला झुकावं लागलं. हे तितकंच खरं आहे. आणि सगळ्यात शेवटचा डाव, जरांगे अडाणी आहे, जरांगे असंविधानिक आहे, त्याला संविधान समजत नाही. अरे सगळ्यात अगोदर आहे ना तर देवाभाऊचे मी आभार मानतो, कारण अडाणी शब्द यांनी देश पातळीवर पोहोचवला, म्हणून देवाभाऊचे मनापासून आभार. पण मला एक सांगा, जर अडाणी आहे ना जरांगे, तर तुमचे सगळे मोठेच्या मोठे राजकीय नेते, मोठे मोठे मंत्री का जरांगे दादाच्या पाया पायापाशी थांबतात? अरे कधी विचार केला? अरे याच अडाणी माणसानं ना तुमचं अख्खं सरकार हलवून ठेवलंय. मुंबईचेच नाही, पूर्ण दिल्लीचं तख्त सुद्धा या माणसाने हलवलंय आणि तुम्ही त्याला अडाणी म्हणता. सरकार मायबाप आणि देवा भाऊ. आता काय नाही भाऊ, जो जी आर काढलाय ना, हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी झाली. आता लवकरात लवकर मराठवाड्याला ओबीसीतून आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा, कारण आता सुट्टी नाही. कारण दादांचा खुटा तो काय उपटायला तयार नाही. कळलं का?